खिल्लारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे, मार्क्या माशाचे मालक राहतील. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. तर मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटा. तुम्ही याला बैलगाडी शर्यती कसे तयार करू शकता. मस्तपैकी पळणारा बैल ॲग्रेसिव्ह आहे, बघू शकता. तर याची किंमत त्यांनी ऐंशी हजार सांगितली. तर व्यवहाराला बसला कमी जास्त पण करता येतं. तर कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा मस्तपैकी. एक पांढऱ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे मार्क्या माशाचे मालक राहतील. तर त्याची किंमत त्यांनी पन्नास हजार सांगितली. समोर समोर गेल्यावर व्यवहार कमी जास्त पण करण्यात येतो. समोर जाऊन व्यवहार करा मस्तपैकी. मागून पुढून तुम्ही बघू शकता. तुम्ही याला शेती कामासाठी वापरू शकता. तर चाळीस ते हजार त्याची किंमत जोडायची. तर समोर गेल्यावर काही पण सांगू शकतो. तर स सावधगिरीने बैल घ्या मस्तपैकी आणि व्यवहार करा मस्त आणि समाधान मास्तराला. तर हा एक आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणारे मार्क्या माशाचे मालक राहतील. तर हा एक पांढऱ्या कलरमध्ये तुम्ही बघू शकता कसा ॲग्रेसिव्ह आहे. तर हाला तुम्ही बैलगाडी सुद्धा तयार करू शकता. तर समोर समोर गेल्यानंतर यावर कमी असं पण करण्यात येतं. तर कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी. तर पस्तीस ते चाळीस हजाराची किंमत सांगितली. आम्ही छोटंसं आहे, तर माझ्या अंदाजे हा पंचवीस हजाराला सुटला पाहिजे. तुम्ही समोर गेल्यावर व्यवहार करा मस्तपैकी. पण असं बेस्ट आहे, शेतकऱ्याचा आहे. तुम्ही समोर समोर व्यवहार करू शकता. तर खिल्लारी बैलजोडा हा पण एक आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, मार्क्या मासे मालक राहतील. खिल्लारी प्रत्येक कामाची गॅरंटी राहील. तर साठ हजार याची किंमत सांगितली. समोर समोर गेल्यानंतर व्यवहारला कमी जास्त पण करण्यात येतं. तर साठ हजार आहे मस्तपैकी. तुम्ही याला बैलगाडीसाठी तयार करू शकता. हाईट बीट एकदम भारी आहे. पांढऱ्या कलरमध्ये तुम्ही बघू शकता. असं एकदम भारी खिल्लारी बैल आहे आणि मला खूप आवडला, कारण हा एकदम असा ढवळा पटक आहे मस्तपैकी, एकदम असा पांढऱ्या कलरमध्ये आहे. तर समोर समोर गेला व्यवहार कमी असं पण करण्यात येतं. तर कॉन्टॅक्ट करा मस्तपैकी.
तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सर स्वागत आहे.
मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल.
हा आजचा बैल बाजार आहे. आपण याच्यामध्ये बैलांचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. फुल इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे. ज्यांना आवडला असेल त्यांनी लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका. तर असेच खिल्लारी बैल त्यांची आपण बाजारभाव जाणण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये बैलगाडीचे खास बैल पण आहे. तर हा सप्टेंबरचा बैल बाजार आहे, तीस सप्टेंबरचा. तर तुम्ही आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल पाहिजे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा पण विसरू नका.